विद्यार्थिनीनुसार मी हेच म्हणेल की धन्यवाद. माझं वय काही इतकं नाही जे मला माहिती आहे, बट जे मी ऐकले त्याबद्दल मी बोलेल की मी ऐकले असं की गेले 40 वर्षापासून आपले जे माननीय हिंदुराव साहेब आहेत त्यांनी खूप सारे सामाजिक कार्य केलेत. आपल्या मुरबाडमधील पहिला नवरात्री उत्सव त्यांनी सुरू केला. मी काही चुकली असेल तर माफ करा, बट माझ्या माहितीनुसार मी म्हणत आहे, त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. हिंदुराव साहेबांचे मी खरंच मनापासून आभार मानते. परत आपले उपस्थित सगळे मान्यवर त्यांचेही मी मनापासून आभार मानते. विद्यार्थ्यांना इतकं चान्स देत आहेत, मला नीट बोलता नाही येते त्यासाठी माफ करा खरंच, पण खूप चान्स देत आहेत तुम्ही, त्याच्यासाठी खरंच खूप मनापासून आभार मानते. आणि अशा कार्यक्रमांमुळे खरंच स्टुडंट असून असं एक इन्स्पिरेशन मिळते आणि म्हणून मी खरंच मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आज प्रियजन गुणगौरव समिती मुरबाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड आणि या ज्या स्पर्धा परीक्षा याच्या पुढचं तुमचं जे करिअर आहे त्या संदर्भामध्ये मला सांगायला आनंद वाटेल की MPSCची मी प्रिलिम क्लिअर केलेली आहे आणि त्याच्यानंतर सेट, नेट, MBA आणि सध्या मी औरंगाबाद विद्यापीठामध्ये PhD करत आहे. PhDचं माझं हे चौथं वर्ष आहे, फायनल वर्ष आहे. आणि ही जी प्रेरणा आहे विद्यार्थी मित्रांनो की खऱ्या अर्थाने समाजामध्ये हे जे धुरंधर व्यक्तिमत्व असतात आपल्या पाठीवर थाप मारणारे प्रेरणेची अशा प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व तुमच्या मुरबाड, आपल्या मुरबाड तालुक्याला लाभलेलं आदरणीय प्रमोदजी हिंदुराव साहेब, प्रियजन गुणगौरव समितीतर्फे मला असं वाटतं की कित्येक वर्षे, जवळजवळ 20-25 वर्षे मी पाहतोय की विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्याचं काम प्रमोदजी हिंदुराव आणि त्यांच्या या सर्व समितीतर्फे होत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जी प्रेरणा आहे, कुठेतरी प्रेरणेची ठिणगी पडते, या ठिणगीचं रूपांतर वणीमध्ये झालं पाहिजे आणि हा वणी चेतवण्याचं कार्य प्रमोदजी हिंदुराव यांच्या मार्फत सातत्याने होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं ते प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद उपाध्यक्ष या माध्यमातून, सिडकोचे अध्यक्ष या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचं आणि आपला समाज पुढे गेला पाहिजे, आपली सर्वप्रथम जबाबदारी आपल्या समाजाची आहे, नंतर कुटुंबाची आणि नंतर स्वतःची, हे ब्रीद अंतरंगामध्ये ठेवून विद्यार्थ्यांच्या पाठीवर प्रेरणाचं थाप मारण्याचं कार्य प्रमोदजी हिंदुराव आणि त्यांच्या या गुणगौरव समितीमार्फत होत आहे.
मुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रमोदजी हिंदूराव साहेब, माननीय भाऊ गोंधळी साहेब, माननीय श्री चंद्रकांत कोष्टे साहेब, तसेच सर्व प्रमुख अतिथी, मान्यवर संयोजक, जिल्हा व तालुका पदाधिकारी, खरं विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांनी UPSच्या परीक्षा द्यावा, IPSच्या परीक्षा द्यावा, यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. मी पहिल्यांदाच भाषण करते. शाळेत सगळ्या स्पर्धांच्यात भाग घेतला, पण भाषणात कधीच भाग घेतला नव्हता. मी शहापूर तालुक्याची कन्या असले, लेक असले तरी मुरबाड तालुक्याची सून आहे. Thank you.
आज आपण प्रियजन गुणगौरव समिती मुरबाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड तालुका आयोजित विशेष प्रावीण्य मिळवले गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आज आपण सामोरे जात आहोत. उपस्थित सगळे प्रमुख मान्यवर, दौलत दरोडा साहेब तर येऊ शकले नाही, भरत गोंधळी, श्रीमती कल्पनाताई तारमळे, उपस्थित सर्व मान्यवर जेवढे आता स्टेजवर बसलेले आहेत सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि सगळ्यांना आता मी आज पहिल्यांदाच इथे स्टेजवर बोलत आहे. अनेक लोकांना वाटेल की मी राजकारणात करायचं काय असं माझं काय मत नाही. आज गुणवंत विद्यार्थ्यांना मला काही गोष्टी सांगायच्या आहेत जे अनेक विद्यार्थी सामोरे जात असतात. दहावी बारावीचे जेव्हा आपण दहावी बारावीचे जेव्हा आपण एक्झाम्स देत असतो तेव्हा अनेक गोष्टींना आपल्याला सामोरं जायला लागतं. त्यातून पुढे गेल्यानंतर काही लोकांना नीट डायरेक्शन्स भेटत नाही, मार्गदर्शन भेटत नाही, काही मुलांना प्रॉपर एज्युकेशनचीही सुविधा नसते. तर तुम्हाला मी माहितीसाठी सांगतो, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. त्यातून त्याच्या व्यतिरिक्त माझा भरपूर गोष्टींमध्ये पण अभ्यास चालू असतो. आत्ताच्या येणारे नवीन जे खूप हॉटशॉट टॉपिक्स जे आहेत, जे पुढे फ्युचरसाठी सगळ्या विद्यार्थ्यांना कामात येणारे आहेत, ते म्हणजे एरोनॉटिकल इंजिनिअरिंग, जे इस्रो. आमची पण सगळ्यांची इच्छा असते, तर तुम्ही सगळे म्हणतात की मुरबाड विधानसभामध्ये प्रमोद हिंदुराव साहेबांना आमदार म्हणून तुम्हाला सगळ्यांना बघायचं आहे, त्याच पद्धतीने आमची पण सगळ्यांची इच्छा असते की मुरबाड तालुके किंवा कल्याण तालुक्यामधून कोणीतरी एरोनॉटिकल इंजिनिअरिंग व्हावं, कोणी नेव्हीमध्ये जाऊन मोठे उच्च स्तरावर ऑफिसर व्हावं, मेडिकलमध्ये खूप चांगल्या पद्धतीमध्ये PhD करावी.
त्या शिक्षकांच्या त्या संस्थेकडनं पैसे घेतले जातात केंद्र सरकार राज्य सरकारचे, आणि ते पैसेच्या पैसे सगळे खाल्ले जातात, मिळत नाही. अशा बऱ्याच तक्रारी या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. त्याच्यात कुठला तालुक्यामधले कुठलं कॉलेज हे पण सुद्धा आपल्याला यापुढच्या काळामध्ये तपासावं लागणार आहे. हे बोलण्याचं कारण एवढंच आहे का किती दिवस आम्ही लोकांवर अवलंबून राहायचं, आणि म्हणून आपला मार्ग आपल्याला शोधला पाहिजे. आणि आपला मार्ग आपल्याला शोधायचा असेल तर 21व्या शतकामध्ये आपण ज्यावेळी गप्पा मारत असतो त्यावेळेला शिक्षणाला, बुद्धीला सर्वात जास्त किंमत. बुद्धीचा विकास आम्हाला करायचा आहे. प्रवचन आम्ही ऐकतो, दिंडोरीकर महाराज असतील, इंदूरकर महाराज असतील, बाबा महाराज सातारकर असतील, सगळ्यांची आम्ही प्रवचन ऐकली, प्रमोद महाराजांची प्रवचन, ही सगळी आम्ही प्रवचन ऐकली. आचरणात आणायचा ज्यावेळी प्रश्न येतो त्यावेळी 100 पैकी 20 लोक सुद्धा तयार होत नसतात. तरी सुद्धा हा केलेला आमचा प्रयोग असतो. लोकांना वाटत असेल हे कशासाठी करतात, आम्हाला एवढंच आहे का आमची येणारी पिढी सुशिक्षित, सुसंस्कृत, संस्कार असलेली पिढी असली पाहिजे आणि तो घडवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मला माहिती आहे 1985 साली नको माझे केंद्रामध्ये कार्यरत असलेले, राज्यात कार्यरत असलेले माझे गुरुवर्य आदरणीय कैलासवासी नकुल पाटील हे 1985 साली वसंतदादा पाटलांच्या मंत्रिमंडळात होते. आणि नुकताच मी 82 साली कॉलेजमधनं बाहेर निघालो होतो आणि नकुल पाटील साहेबांनी सांगितले की युवकांसाठी आपल्याला काहीतरी करायचे. त्यावेळी आम्ही तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 60 ते 70 मंडळ केली. त्याच्यापैकी हे प्रियजन युवक विकास मंडळ रजिस्टर झालेलं मंडळ. म्हणजे 85 पासनं आताचा जर कालावधी पाहिला तर गेली 40-45 वर्ष आपण कार्यरत आहोत. परंतु फक्त आपण कार्यरत राहून चालणार नाही. आता 21व्या शतकाचा जमाना आहे. तुम्ही जोपर्यंत व्हॉट्सॲप, ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि अनेक गोष्टी आहेत तोपर्यंत तुम्ही करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला लोकांपर्यंत माहिती मिळत नाही. आज माझी महिला असेल, माझा तरुण असेल, युवक असेल, युवती असेल, या व्हॉट्सॲपचा उपयोग कशासाठी झाला पाहिजे? 21व्या शतकामध्ये आम्ही आहोत. माझ्या असणाऱ्या 10 बाय 10च्या रूममध्ये जगामध्ये काय चाललंय याची जर माहिती, अमेरिकेला काय चाललंय याची माहिती जर एक क्लिक बटन दाबलं तर आपल्याला एका मिनिटात मिळते. जी माहिती देणारं नेतृत्व होतं राजीव गांधीच्या रूपानं. राजीव गांधींनी खऱ्या अर्थानं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या इंडियामध्ये आणली.
ज्या इंडियामध्ये ही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणली त्यांनाच विरोध करणारी लोक बोलायला लागली का राजीव गांधींनी हे आणलं सगळं चुकीचं आहे, आणि त्याचाच वापर करून आज तुमच्या आमच्या माझ्यासारखे सर्व लोक आज सत्तेत बसलेले आहेत. सांगायचा मुद्दा एवढाच आहे का विकासाच्या दृष्टीने जर आपल्याला चर्चा करायची असेल तर आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचं सुशिक्षित सुसंस्कृत केलं पाहिजे आणि IPS IAS अधिकारी तर व्हायलाच पाहिजे. त्याहीपेक्षा चांगला महाराष्ट्र असेल तर त्याला सुद्धा बौद्धिक चालना देण्यासाठी ह्या व्हॉट्सॲप ट्विटरच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक इन्फॉर्मेशन ज्या मिळतात त्या इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच गोष्टी काही करता येतील. मगाशी प्रतीक सौरभनी उल्लेख करत असताना बोलला का आपल्याला इस्रोच्या सारखी सुद्धा काही लोकांना तिकडे जाता येईल. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, इथे जुगल जाकोटिया माझ्याबरोबर आहे, आमच्याबरोबर डॉक्टर मोहन जोशी जे होते ते सायन हॉस्पिटलला डीन आहेत, आमच्या बरोबर कॉलेजला शिकले. आणि मोहन शाह म्हणून होते ते नासाला सायंटिस्ट म्हणून आहेत, ते मुरबाड तालुक्यातले. ते दोन लोक पुढे गेले मुरबाड तालुक्यातले, आज तरी मला दिसतात दोन लोक पुढे गेले. आणि विलास जोशी म्हणून आमच्या गावातला माणूस होता, तो अमेरिकेला लेक्चरर म्हणून काम करत होता, जीवशास्त्राचा त्यांनी अभ्यास केला होता. नंतर त्याला लोणीला विखे पाटलांच्या संस्थेवर प्रिन्सिपल म्हणून नेमलं होतं. ही माहिती मी तुम्हाला अशासाठी दिली की सर्वच गोष्टी पैशाने साध्य होतात असं नाही, बुद्धीने पैसा साध्य करता येऊ शकतो आणि पैशाच्या जोरावर आपल्याला उंची गाठता येऊ शकते. पैसा हे साधन आहे आणि त्या साधनाचा वापर आपण आपल्या बुद्धीच्या माध्यमातून जर केला तर तालुक्याचा विकास, गावचा विकास, कुटुंबाचा विकास आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना स्वतःचा सुद्धा विकास करता येऊ शकतो. आणि म्हणून तरुण विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना माझा कळकळीचा नम्रतेचं आव्हान आहे. मला माहीत आहे सगळ्याच विद्यार्थ्यांना काय 80%, 70%, 75%, 65% मार्क मिळाले नसतील, काहींना 40% सुद्धा मिळाले असतील. ज्याला काहीच मार्क मिळाले नाही तो राजकारणात जातो 35% हे लोक सांगतात, मी तुम्हाला तेच सांगतो. 35-40% राजकारणात जातो आणि तो 40% राजकारणात जातो, तो 90% मार्गदर्शन करू का तुम्ही असं केलं पाहिजे. ही अशा पद्धतीची लोकशाही आहे. ही लोकशाही जर आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर 85% सुद्धा राजकारणात आला पाहिजे आणि तो राजकारणात येऊन राजकारण सुधारलं पाहिजे, ही त्यांच्याकडनं माझी अपेक्षा आहे. माझं बोलणं कदाचित तुम्हाला खरं कळत असेल, कळत असून वळत सुद्धा नसेल, असं काही होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं आहे, या महिला इथं आहे, युवक विशेषतः युवती तरुणी इथं आहे. तरुणींना मला सांगायचं आहे की आपल्या रूपानं इथे आम्हाला चावला दिसली पाहिजे. चावला म्हणजे कोण? चावला माहिती आहे का तुम्हाला? कल्पना चावला. कल्पना चावला मला दिसली पाहिजे. मला इथे लता मंगेशकर पण दिसली पाहिजेत, मला इथं मदर तेरेसा पण दिसली पाहिजेत, मला इथं सचिन तेंडुलकर पण दिसला पाहिजेत, मला इथं छत्रपती शिवाजी महाराज पण दिसला पाहिजे. पण तो केव्हा? आम्ही म्हणतो आमच्या घरात दिसला पाहिजे, शेजारच्या घरात दिसायला लागला तर आम्हाला तो सहन. माझ्या मुलाला 85% मार्क मिळाले.
उपस्थित आहात. सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानतो आणि आलेल्या विद्यार्थ्यांचे पण आभार मानतो. आता जसं हिंदुराव साहेबांनी सांगितलं की मी लंडनला शिकलो आणि तुम्हाला मी मार्गदर्शन करावं, तर माझं एवढीच विनंती तुमच्याकडे की आपल्या इथून मी 12वी नंतर तिकडे गेलो शिकायला, ग्रॅज्युएशन तिकडे केलं, MBA तिकडे केलं माझं मी. आपल्या इथे जे शिक्षण आहे ते फार वेगळं आहे तिथल्या हिशोबाने, कारण तिथे जे लेटेस्ट जे चाललंय घडामोडी जगामध्ये त्याच्यावर बोललं जातं. आपल्या इथे वर्षानुवर्ष तेच आपलं सिलेबस असतं, त्यामुळे आपल्या लोकांना पुढे काय कळत नाही कशावर बोलायचं आणि काय बोलायचं हे. तर तिकडे मी जेव्हा पहिल्यांदा गेलो मला पण काही अडचणी तिथे फेस झाल्या. मला तिथे विचारलं गेलं की जिलेट आणि आपली जिलेट कंपनी आहे जी ब्लेडची, तिचं स्टे चालू होतं. मला हे त्याची कल्पना नव्हती कधीच त्या गोष्टीची. तर मला म्हटलं कोणत्या कंपनीचं स्टे चालू आहे, जिलेट कंपनी बंद पडली की कोणती? तर मी म्हटलं नाही, जिलेट आमची तर चालते म्हटलं. तर ते म्हटले तो स्टॉक तुमच्या इथे वर्षानुवर्ष आधीचा आहे, आत्ता कंपनीची परिस्थिती काय हे तुला माहिती आहे का? तर ते छोटे छोटे एक्सपिरियन्स मला जे होते त्याच्याने मी आज त्याच्यावर मी आता बोलू शकतो की आपण टेक्नॉलॉजी, आता जी टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहे त्याच्यावर आता साहेबांनी सांगितलं एका बटनच्या क्लिकवर आपल्याला सगळं कळतं कसं होतं काय होतं. सर्वप्रथम आपण स्वतः अपडेट राहिलं पाहिजे प्रत्येक गोष्टींवरती. आपण रोज न्यूजपेपर वाचले पाहिजे, सगळे आपण आर्टिकल्स वाचले पाहिजेत. आज ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, त्याच्यावर आपल्या मित्रांचे किंवा फॅमिलीचे फोटो न बघता, रील्स न बघता जे घडामोडी चालू आहेत त्याच्यावर आपण ध्यान द्यावं जास्त करून. टाइम्स ऑफ इंडियाचे पेज फॉलो करावं सगळं त्याच्यावरती. राहिला प्रश्न तुम्हाला गायडन्सचा, तुम्हाला कधीही काही गरज लागली ह्या स्टडीजच्या रिलेटेडमध्ये प्रियजन गुणगौरव समिती आहेच तुमच्या मदतीसाठी. मी आहे, सौरभ आहे, आमची टीम आहे, अजय आहे, हर्षद शेळके आहेत, गोष्टे काका आहेत. तुम्हाला कधीही कशासाठीही गरज लागली तर आम्ही तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल आहोत. शैक्षणिक नाही, सामाजिक किंवा तुम्हाला हॉस्पिटलची गरज लागली, कशासाठी गरज लागली, आम्ही न काही पक्षपात न करता तुमच्या हेल्पसाठी आम्ही 24 तास आम्ही इथे उपलब्ध असतो. आमचं ऑफिस इथे मसा रोडच्या इथे बिल्डिंगमध्ये आहे, तिथे कधीही तुम्ही यावं. एक बाजार समितीच्या इथे आहे मार्केटमध्ये. राहिला ते मोरे ताई, ती ताई म्हटली मोरे की साहेबांनी गुणगौरव समिती आणि नवरात्र उत्सव तो 40 वर्ष आधी सुरू केला. आम्ही स्वतः म्हटलं हे का बंद झालं नवरात्र उत्सव? आम्ही 4 वेळा साहेबांना म्हटलं की का बंद केला, तर म्हटले लक्ष द्यायला कोणी नव्हतं तिथे. आता जसं साहेबांनी सांगितलं यावर्षी चालू होईल, आम्ही प्रयत्न करू की ह्या वर्षी चांगली जागा बघून ते चालू करण्याचा प्रयत्न आम्ही यावर्षी करू आणि तुम्हाला सगळ्यांना सगळे सेलिब्रिटीज परत मुरबाड तालुक्यात दिसतील हा आम्ही शब्द इकडे व्यक्त करतो.
राहिली गोष्ट राजकारणाची, राजकारण होत राहतं, पण राजकारणाच्या पहिले समाजकारण हा सर्वात मोठा पहिला विषय आहे आपला. समाजामध्ये जर आपण राहू, सगळे एकत्रित राहू तर राजकारण करता येईल आपल्याला. जसे साहेब नेहमी म्हणतात 80% समाजकारण, 20% राजकारण, तर तेच आम्ही घेऊन पुढे चाललेलो आहे. बाकी तुम्हाला कधी काही आमची मदत लागली आम्ही आहेत. साहेबांनी जसं सांगितलं की गायडन्ससाठी तुमचे क्लासेस किंवा कडाव सर आहेत, ते तुम्हाला म्हटले की आम्ही गायडन्स, तुम्हाला गायडन्ससाठी कधी काही लागलं तर आम्हाला सांगा. आता आम्ही साहेबांनी जर सांगितलं, आता आम्ही आता विचार करतोय की गायडन्स क्लासेस चालू करायचे 10वी 12वीच्या लोकांसाठी, तर ते कडाव सरांशी बोलून आम्ही ते आता करूच. आता मला आहे कल्पना ती डोक्यामध्ये की आपल्या पोरांना कशात इंटरेस्ट आहे, काय स्ट्रीम घेतली पाहिजे. काही काही लोकांना कळत नाही आपण कोणती स्ट्रीम निवडावी पुढे जाऊन, कारण का आता खूप सारे स्ट्रीम्स आता आलेले आहेत. बिर्ला कॉलेजमध्ये साहेब ट्रस्टी आहेत, तर त्यांच्या कॉलेजमध्ये पण बरेच आता स्ट्रीम्स निघालेत नवीन, BSc IT किंवा आता हा आमचा नातेवाईक आहे, हा इंजिनिअरिंग करत होता, आता त्याला इंजिनिअरिंग झेपत नाही कारण का ते सगळं सिलेबस त्याचा इंग्लिशमध्ये आहे आणि तो एवढा इंग्लिशमध्ये नाही आहे, तर त्याला आता ती स्ट्रीम चेंज करायची आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की आता तुम्ही लोक जे आता 10वीचे जे पास झालेली पोरं आहेत त्यांनी सगळ्यांनी आता फ्री टाईममध्ये जेव्हा आपण फ्री टाईम असतो तेव्हा इंग्लिश स्पीकिंग क्लासेस लावले पाहिजेत, ही माझी विनंती आहे सगळ्यांना. आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट क्लासेस लावून तुम्ही ते सगळं केलं पाहिजे. काय झालं? तर हीच एक विनंती सगळ्यांना. आता माझं पण काय नवीनच आहे, भाषणामध्ये काय एवढं हे नाही, सगळी आमची नवीन टीम आहे, पण ठीक आहे. कधी काही तुम्हाला मदत लागली आम्ही इथे अवेलेबल आहोत 24 तास तुमच्यासाठी. तुम्ही कधी आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्यासाठी हजर राहू. जय हिंद, जय राष्ट्रवादी.